नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही जाणार होतो आमच्या गावच्या झऱ्याच्या ठिकाणी. त्या ठिकाणी आपल्याला आज श्रमदान करायचं होतं. तर दरवर्षी गावातील सर्व महिला व पुरुष एकत्र येऊन, ज्यामध्ये जास्त महिलाच असतात, झऱ्याकडे जाण्यासाठी ही जी पाऊलवाट आहे तिच्या आजूबाजूचं जे गवत आहे ते काढण्याचं काम असतं दरवर्षी. आणि ह्या वर्षीही तो रविवारचा दिवस आला होता, त्यासाठी आम्हाला असे रानामध्ये जायचं होतं. आणि हे श्रमदान दरवर्षी गावातील सगळी लोकं करत असतात आणि ह्यांचा सगळा प्रमुख माणूस असतो तो हा गुरुदत्त. गुरुदत्त गावचा ग्रामपंचायतीचा कर्मचारी आहे आणि त्यामुळे पाण्याचे सगळं सोयी त्यालाच करावी लागते. आणि दरवर्षी उन्हाळ्यामध्ये वरती बनावरती जाऊन तो पाण्याची स्वच्छता राखणे, झऱ्याची स्वच्छता करणे आणि गावात पाणी व्यवस्थित येते का नाही हे पाहणं हे त्याचं काम असतं. दरवर्षी ह्या श्रमदानाचं तो नियोजन करत असतो आणि ह्या श्रमदानामध्ये जास्तीत जास्त महिला असतात, जेणेकरून हे जी पाऊलवाट दिसते ह्याने त्याला सहज त्या बनावरच्या झऱ्यावरती जाता येईल आणि ज्यावेळेस तो झऱ्यावरती जाईल त्यावेळेस त्याला काही अडचण येणार नाही, त्यासाठीच ही पाऊलवाट केली जाते. तर आता ह्या पाऊलवाटेमध्ये आम्ही कसं काम केलं आणि त्या काम करतानाचा थोडाफार काय अनुभव आहे तो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आहे, तो तुम्ही बघा कसा आहे तो.
आता बाया.
चला चला, काम करा, काम करा.
अरे बाबा, आलो की खालपासून करत तू आताशी आलास.
होय. तुमच्या मागे आहे आम्ही.
पाणी पिताना काढ फोटो. एवढी वाजली म्हणलं कुठं वाजू तिला.
तर मित्रांनो, गुरांची संख्या कमी झाल्यामुळं रानावरती गवात इतकं माजलं आहे की ते काढण्यासाठी गावातील लोकांना श्रमदान करावं लागतं. पहिली गुरं होती त्यामुळे गवत काढायची वेळ काय येत नव्हती, पण आत्ता गुरं नसल्यामुळं गवत काढायला लागतंय. गावातील महिला आणि पुरुष यांना सक्त ताकीद होती की वाटेमध्ये येणारी फक्त गवतच आपल्याला कापायचं आहे, एकाही झाडाला किंवा झुडपाला आपल्याला तोडायचं नाही, कारण की त्याचा फायदा असा, आता जसं या महिला झाडाखाली थंडगार हवेचा अनुभव घेत आहेत का, तर कारण की आपण हे जे करंजाचं झाड आहे हे लोकांना तोडून दिलं नव्हतं मागच्या 2-3 वर्षामध्ये, त्यामुळे ह्याच्या सावलीमध्ये आता विसावा घ्यायला भेटतोय. मग हेच आम्ही दरवेळेस लोकांना सांगतो, त्यामुळे लोक वाटेने जाणारी झाडं न तोडता फक्त गवत कापायचंच काम करतात.
जा पुढे जा, जा, आता थांबलो.
लागा हो बाई, तिथनच लागा, तिथनं लागा तुम्ही.
हा, तिथं तिथं थांबा.
बरोबर होते की या पट्टीत?
नाही, मागलं हे गर्दी.
गर्दी.
मग जाऊ द्या, जाऊ द्या, पुढे पुढे.
अरे म्हणजे मागं राहते. खालपासनं घ्या, खालपासनं घ्या. ह्या श्रमदानामध्ये सगळ्यात जास्त काम हे महिलांचंच असतं, कारण पुरुष आले तरी त्यांचं तितकंसं काम पुरुषांकडून केलं जात नाही. त्यामुळे ह्या श्रमदानाला मोस्टली सगळ्यांचं म्हणणं आहे की फक्त महिलाच आल्या पाहिजेत, कारण पुरुष आले तरी ते काहीच करत नाहीत असं म्हणणं आहे गावातील महिलांचं. त्यामुळं महिलाच जास्त करून श्रमदानाला याव्यात असं सगळ्यांचं म्हणणं आहे. बघूया त्यावरती काय होतंय ते. तर इथं बसल्यानंतर गुरुदत्ताने सगळ्यांसाठी वडापाव आणले होते आणि ते वडापाव सगळ्यांना एक एक दिला. जास्त नव्हते वडापाव, प्रत्येकासाठी एकच वडापाव होता, जेणेकरून पोटाला थोडासा आधार. ते वडापाव सगळ्यांना वाटले आणि त्यानंतरनं आलेल्या सगळ्या टीमचे दोन विभागात विभाजन झाले, म्हणजे काही जण एका झऱ्याकडे आणि काही जण दुसऱ्या झऱ्याकडे, अशा प्रकारे विभागणी करून आम्ही कामाचे वाटप केले. तिकडं तिकडं तिकडंच दे. इकडं नाही, तिकडंच जाऊ द्या.
चेपलं.
फुगलेलं उन्हात आलं की ते
आकसून बारकं चेपलत ना वरा नसतो.
आकसून हे होत. बरं झालं का अजून? आहेत आहेत, बराबर पुरत्या सगळ्यांना.
Who is this person राहिले जर कुठे ती पिशवी?
म्हणून तर दाबून आणलं तिकडे त्यांच्याकडे. थोडा वेळ लोकांनी इथे गप्पा मारल्या, वडापाव खाल्ले आणि त्यानंतर परत कामाला सुरुवात झाली. काम होतं ते गवत काढायचं आणि जिथे जिथे रस्ता नाही तिथे फावड्या कुदळांनी रस्ता करायचा, असं या कामाचं स्वरूप होतं. तर अधूनमधून काही महिला लाकडं काढायसाठी जात होत्या, त्यांनाही आमचा ओरडा खायला लागत होता, कारण आम्ही जरा
त्याला खिजावते तेव्हा की वर्ण शिव्या घालतय. बळची तू नको त्यांना.
रुततंय ती काठी खांद्याला.
दाखव काय आहे?
मला बी घेतलास का त्यात?
जी लोक गावामध्ये राहत नाहीत त्यांना पाण्यासाठी किती कष्ट करावं लागतं हे खरंच माहीत नाही आहे.
चला चला करा करा वायसी व्हिडिओ पुरतं.
दरवर्षी या महिला, ठरलेल्या महिला आहेत, त्या झऱ्यावरती येतात आणि
चला.
वर्षी काय करायचं, आम्ही मेलो तर गेलो, पण तुम्ही पोरं आहे ना, काय करायचं, 300 रुपये हजरीनं गावातलं पैसे काढायचं
झरा स्वच्छ करण्यासाठी आपले कष्ट देतात आणि त्यानंतर त्यांना हे झऱ्याचं शुद्ध पाणी प्यायला मिळतं.
हा.
आणि मोजकेच बायका इथभर पोचणाऱ्या आणायच्या, अख्खा गाव आणायचा नाही.
ओके. चालेल का?
हा, बस झालं. आणि
जे पाणी पिते त्यांच्याकडनं घ्यायचं.
हा, जे पैसे गावात ठेवा, नाही तर जे येईल ना मोजकी माणसं त्यांना द्या. ते असं काहीतरी करा तुम्ही ते अख्खा गाव येऊन फायदा नाही बाबा.
मित्रांनो, काही काही गावातील लोक आहेत ती श्रमदानाला मुद्दामून येत नाहीत. त्यामुळे काही ज्या दरवर्षी कामाला महिला असतात त्यांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल रोष असतो आणि तोच रोष असा तोंडातून बाहेर येतो. मित्रांनो, पाणी सगळ्यांनाच प्यायला लागतं, त्यामुळं पाण्याच्यासाठी लागणारं जे श्रमदान आहे ते करायसाठी कुणाच्याही मागं लागायची गरज नाही आहे. जी लोकं अवेलेबल असेल त्यांनी ते केलंच पाहिजे. धन्यवाद.